आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायणगाव बायपास बाह्य वळणावर तीन गाड्यांचा भीषण अपघात झालाय. 17 जानेवारी रोजी 10:30 वाजताच्या सुमारास वालझाडे मळा नारायणगाव बायपासला आयशरने एका मॅक्झिमो प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीला धडक दिल्यामुळे मॅक्झिमो गाडी ही समोर उभी असलेली कोल्हापूर डेपोच्या बसला जाऊन धडकली. सर्व बसच्या दोन्हीच्या मध्ये मॅक्झिमो गाडीचा चक्काचूर झालाय व त्यामधील 11 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यामधील 7 प्रवासी हे जागीच मृत झाले. उर्वरित 4 गंभीर जखमींवर उपचार सुरू आहेत. त्यांची सुद्धा प्रकृती चिंताजनक आहे. स्थानिक ठिकाणी स्थानिक नागरिक व NHAI प्रशासन व पोलीस प्रशासन तसेच वाहतूक शाखेने मदत केली आहे. अवैध प्रवासी वाहतुकीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. जरा मॅक्झिमो टेम्पो हा वडगाव कांदळी येथील प्रवाशांना घेऊन, कामगारांना घेऊन नारायणगाव दिशेने चालला होता. आयशर टेम्पो क्रमांक मिळू शकला नाही. हा ओव्हरटेकच्या प्रयत्नामध्ये असताना त्याची धडक मॅक्झिमो गाडीला लागली होती. मॅक्झिमो रोडला उभ्या असलेल्या कोल्हापूर बसला जाऊन धडकली व आयशर व उभी असलेली बस MH 14 BT 3576 Kolhapur depot या दोन्हींच्या मध्ये मॅक्झिमो गाडी क्रमांक MH 12 HF 4393 या गाडीचा चक्काचूर झालाय. आयशरने धडक दिल्यावर तो स्पॉटहून पळून गेलाय. 11 वाजेपर्यंत त्याचा क्रमांक उपलब्ध झाला नव्हता. मॅक्झिमो मधील सर्व लेबर हे गंभीर जखमी झाले व त्यातील 7 जण हे जागीच मृत झाले आहेत, तर उर्वरित 4 लोकांची प्रकृती चिंताजनक आहे. पुणे नाशिक महामार्ग 60 वर एक आयशर टेम्पो बेवारस स्थितीत उभा आढळून आलाय. नारायणगाव पोलीस तपास करीत आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
आज नारायणगावमध्ये बायपासला वालझाडे मळ्यामध्ये एका आयशर टेम्पोने एक पॅसेंजर वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडीला धडक दिली. धडक इतकी जोराची होती की पुढे उभे असलेली कोल्हापूर डेपोची एक बस उभी होती. त्या बस आणि आयशरच्या मध्ये या माल वाहतूक करणाऱ्या टाटा मॅक्झिमो या गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या गाडीमध्ये प्रवास करणारे प्रवासी जवळजवळ 11 जण गंभीर जखमी झाले. त्यापैकी 7 जणांचा जागीच चेंदामेंदा होऊन मृत्यू झालेला आहे. अशा प्रकारच्या पुणे नाशिक महामार्गाच्या या वालझाडे मळ्याच्या अपघातस्थळी आपण बघू शकता. या अशी या प्रकारे या बाग्यांची या येथे गर्दी आहे. अशा प्रकारे सकाळपासून इथे मदत करणाऱ्यांची सुद्धा गर्दी आहे. अशा प्रकारचा हा या मागील 4 वर्षामधला हा सगळ्यात दुसरा मोठा भीषण अपघात आहे. या ठिकाणी आतापर्यंत एक 4 वर्षापूर्वी या ठिकाणी एका कांदा वाहतूक करणाऱ्या टेम्पोला एक बस चिरडत गेली कापत गेली होती, तिचा पत्रा कापत गेला, त्यामध्ये जवळजवळ कमीत कमी 15 ते 16 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला होता. अशा प्रकारचा हा तीव्र उतार असलेला हा जो हायवे आहे, या ठिकाणी येणाऱ्या दिवसामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 7 यांनी तजवीज करणं गरजेचं आहे. तसेच लोकल काही प्रशासनाने अशा प्रकारचे जे अनधिकृत प्रवासी वाहतूक करणारे जे काही गाड्या आहेत किंवा इतर काही पिकअप आहे किंवा काही सेंटरिंगचे किंवा जे सिमेंट कामाला जाणारे काही लेबर वाहतूक करणारे टेम्पो आहे, अशा लोकांवर कारवाई करणे गरजेचं आहे. मागील एका महिन्यामध्ये थापलिंगच्या त्या नागापूर हद्दीमध्ये सुद्धा अशा प्रकारचा एका टेम्पो तो मिक्सर वाहतूक करत असताना तो पलटला होता. त्यामध्ये 12 ते 14 प्रवासी गंभीर जखमी झाले होते. ही घटना नुकतीच ताजी असताना अशा प्रकारची ही घटना पुणे नाशिक महामार्ग क्रमांक 7 नारायणगावच्या बाह्य वळणावर झालेली आहे. अशाच प्रकारचा जो खोडद रस्त्याचं एका पुलाचं काम चालू आहे, या चालू असलेल्या कामाच्या ठिकाणी सुद्धा एक गटारचा मोठा खड्डा करून ठेवण्यात आलेला आहे. अजून तरी सर्व्हिस रोडने वाहतूक वळवण्यात आलेली नाही. ही वाहतूक खोडद चौकातून पुण्याच्या दिशेने, नाशिकहून पुण्याच्या दिशेने वळवत असताना ती सर्व्हिस रोडने वळवणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे काही स्थानिक नेते म्हणजे आपली चर्चा आणि आपलं मत मांडत आहे, परंतु यावर लवकरात लवकर तजवीज आणि लवकरात लवकर कारवाई होणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा प्रकारचे आज जे काही निरपराध प्राण गेले आहेत अशा प्रकारचे प्राण भविष्यामध्ये जाणार नाही, अशा प्रकारची मागणी प्रवासी वर्गामधून आणि वाहनधारकामधून होत आहे. अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
सर, इथं आपल्या जुन्नर तालुक्यात नारायणगावमध्ये ही फार दुर्दैवी घटना घडली आहे. फार गंभीर अपघात या परिसरात झाला आहे. पुणा नाशिक हायवेला इथं मुक्ताई ढाब्याच्या एक 100 मीटर अलीकडं हा जो गंभीर अपघात आपण पाहतोय की एका आयशर चालकाने मागून या कॅरीसारख्या गाडीला, जी प्रवासी वाहतूक गाडी करते, खाजगी प्रवासी वाहतूक, या गाडीला मागून धडक देऊन ही पुढे एसटीला धडकली आणि हा इतका गंभीर अपघात झाला. याच्यामध्ये अनेक लोक आमच्या कांदळी गावचे असेल, त्याच्या आसपास परिसरातले लोक असेल, अजून आम्ही गेलो नाही, आता आम्ही सरकारी दवाखान्यात जाणार आहे, परंतु बरीच लोक त्याच्यात म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाल्याचं समजतंय. त्यात महिलांचा काही समावेश आहे, काही ज्येष्ठांचा असेल, काही लहान मुलं असेल असं कळतंय. परंतु हा अपघात इतका गंभीर होता की ज्यांनी काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की मागून आयशर जी गाडी आली, आयशर टेम्पो गाडी आहे, तो त्यांनी इथं या गाडीला मागून उडून तो या ठिकाणी पळून गेला. परंतु नारायणगाव पोलीस डिपार्टमेंटने त्या आयशरला शोधण्याचं काम केलेलं आहे, पुढं आयशरला पकडलेलं आहे. त्याच्यामुळं खरा अपघात या आयशरमुळं इथं घडला आहे आणि इतका गंभीर अपघात घडला. खरं तर पोलीस डिपार्टमेंट नक्कीच त्या माध्यमातून तपास करेल नेमकं काय काय झालं आहे. कारण आता आम्ही सगळे इथं या प्रत्यक्ष ठिकाणी आम्ही सगळेजण आलो आहे. निदान इथं जे कोण समजा पेशंट असेल किंवा इथं या अपघातामध्ये जे गंभीर जखमी झाले असेल यांना मदत करावी म्हणून आम्ही या सगळेजण उपस्थित झालो. परंतु हा अपघात इतका गंभीर होता की असं कळतं की सरकारी दवाखान्यामध्ये सगळ्यांना घेऊन गेले. इथं सगळी जवळपासचीच लोक आहे, कारण आळेफाटा ते नारायणगाव अशी प्रवासी वाहतूक करणारी ही छोटीशी गाडी आहे आणि या गाडीचा आपण पाहतोय की इतका भयानक अवस्था या गाडीची पण झाली. अख्खा गाडी आयशर आणि मला वाटतं एसटीच्या मध्ये त्या गाडीचा फार चुरामुरा झाला आहे आणि
किती लोक मृत झाले याच्यामध्ये?
खरं तर अजून ते नक्की कळलं नाही, आकडा कळाला नाही, पण परंतु 6 ते 7 जणांचा आकडा कळतोय. मी आता स्वतः सरकारी दवाखान्यात चाललोय, तिथल्या डॉक्टरांशी प्रत्यक्ष माहिती घेऊन आणि जे याच्यात गंभीर जखमी झाले असेल त्यांना आपण वाचवण्याचा प्रयत्न करू.
5 वर्षापूर्वी सुद्धा असा एक अपघात झाला होता इथे, का एक जी बस आहे ती उभ्या असलेल्या कांद्याच्या टेम्पोला नाही का चिरत गेली होती, त्यामध्ये 30 ते 35 लोकांचा, प्रवाशांचा मृत्यू झाला होता. ती पण घटना अशी गंभीर होती.
सर, इथं बऱ्याच वेळा वारंवार इथं बरेच अपघात झाले पुणे नाशिक हायवेला. खरं तर वाहन चालक मगाशी जसं तुम्ही सरांनी सांगितलं की इथं ओव्हरटेकच्या नादात इथं गाडीवाल्याला भान राहत नाही. बरं, तरी पण हा टायमिंग 10, 10:15चा टायमिंग आहे, म्हणजे असं पण नाही की हा रात्री अपरात्री किंवा पहाटे ॲक्सिडेंट झाला आहे, असं पण नाही. हा रात सकाळी आता 10, 10:15 ॲक्सिडेंट झालेला आहे आणि 10, 10:15 वाजता जर असं बेशिस्तपणाने असं जर वाहन चालक चालत असेल, फार हे फार चुकीचं आहे. याच्यामुळं
आपण एक जबाबदार नागरिक आहात. नारायणगावमध्ये खोडद रस्त्याला एक पुलाचं काम चालू आहे, व्हेकल अंडरपासचं, तिथे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरने कुठल्याही प्रकारची तजवीज केली नाही. आता तिथं सर्व्हिस रोड अजूनही चालू झालेला नाही. त्या ठिकाणी गटारीचा मोठा खड्डा करून ठेवण्यात आला, त्यामध्ये मोठी एखादी दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण आहे?
नाही सर, खरं तर हा विषय आणि तो विषय वेगळा आहे. नक्कीच त्या कॉन्ट्रॅक्टरला जे काय असेल ते आपण समज देऊ, परंतु इथं वारंवार होणारे जे अपघात NHने पण नॅशनल हायवेने जिथं जिथं ॲक्सिडेंट झोन आहेत खरोखर तिथं त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. वारंवार एकाच ठिकाणी जर अपघात होत असेल, मला वाटतं इथं काही वर्षापूर्वी आमच्या कुटुंबातील एक कन्या पण गेली होती, एक महिलेचा पण अपघात झाले, अनेक ॲक्सिडेंट ह्याच परिसरात झाले, बरोबर ना? इथं अनेक लोक गेल्याचं पण समजते आणि इथं जर वारंवार सारखे अपघात होत असेल तर NHने पण इथं डेंजर झोन काहीतरी इथं प्रोव्हिजन केली पाहिजे, कारण याच ठिकाणी अनेक जण गतप्रवाह होत असेल तर किंवा मृत होत असेल तर इथं काही नक्कीच प्रोव्हिजन केली पाहिजे. आणि मी या ॲक्सिडेंटमध्ये जे कोण गेले असेल नक्की त्या कुटुंबाला आम्ही सगळेजण आधार देऊ. नक्की सरकारी दवाखान्यात पण जाऊन नेमकी काय परिस्थिती ते आम्ही लगेच जाऊन आम्ही ती परिस्थिती पाहणार sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.